नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल Shilwant Familyमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला तर आपण आज कांदे कांद्यांची भाजी बनवत आहोत, ते पण आपण गॅसवर न करता भाजी करणार आहोत. तर चला बघून घ्या. तर बघा, आपण इथे कांदे चांगले असे बारीक कापून घेतलेले आहेत आणि त्यानंतर हा जो लसूण आहे तोही आपण सोलून घेतलेला आहे. तर त्याला आता ठेचायचा आहे, चांगलं ठेचून घेऊया त्याला. आपला हा लसूण जो आहे तो आपण यामध्ये घालतोय. मी ते शेंगदाणे घेतलेले आहेत, ते मी यामध्ये घालत आहे चार चम्मच. इथे कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून, ते कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर आपण इथे हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, लाल तिखट घेतलेला आहे. त्यानंतर इथे गरम मसाला घेतलेला आहे, थोडीशी धण्याची पावडर घेतलेली आहे. इथे आपण गरम करायला तेल ठेवलेलं आहे. ते तेल गरम झालं की आपण यामध्ये लगेच घालणार आहोत. तेल जे आहे ना पूर्ण असं खूप गरम करून घ्या. आपलं तेल जे आहे ते बघा चांगलं गरम झालेलं आहे. गरम गरमच तेल आपल्याला यात घालायचं आहे आणि चांगलं असं हलवून घ्यायचंय. मिक्स करा असं. ही भाजी खूप चांगली लागते, खायला पण छान लागते. तुम्ही हिला भाजी म्हणू शकता किंवा चटणीही म्हणू शकता. हे बघा, चांगलं असं मिक्स करून घ्या. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक अर्धा असा लिंबू घेतलेला आहे, अर्धा लिंबू घेतलेला आहे तो यामध्ये घालते मी. त्यालाही चांगला मिक्स करून घ्या. तर तुम्हाला ही साधी सोपी आणि न आपल्या गॅसवरती न बनणारी साधी सोपी भाजी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही बनवा अशी भाजी. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.